देवदासींच्या घरकुल प्रस्तावाला मंजुरी द्यावी, संजय गांधी निराधार योजनेतील विधवा, वयोवृद्ध, अपंगांचा मानसिक छळ थांबवावा यासह अन्य मागण्यांसाठी नेहरू युवा देवदासी विकास मंडळाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. देवदासींच्या प्रश्नांवर जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं बैठक बोलवावी अशी मागणी अशोक भंडारे यांनी केली आहे.
Kolhapur आतील देवदासींनी घरकुलाची मागणी केली आहे. त्याबद्दलच्या जागेच्या प्रस्तावाला मान्यता द्यावी. संजय गांधी निराधार योजनेतील विधवा, वयोवृद्ध, अपंग आणि देवदासी लाभार्थ्यांना गेली सात महिने पेन्शन मिळालेली नाही, त्यामुळे त्यांची उपासमार होतीये. देवदासींना वेळेवर पेन्शन मिळावी या आणि अन्य मागण्यांसाठी नेहरू युवा देवदासी विकास मंडळाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा निघाला. यावेळी आंदोलकांच्या वतीनं शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देऊन देवदासींच्या प्रश्नाबाबत तातडीनं बैठक घ्यावी अशी मागणी संघटनेचे अध्यक्ष अशोक भंडारे यांनी केली. दलित समाजातील देवदासींची गेली बत्तीस वर्ष अवहेलना होतीये. घरकुलाचे प्रस्ताव पंधरा वर्ष प्रलंबित आहेत. तुटपुंजी पेन्शनही वेळेत मिळत नाही. याबाबत सुधारणा झाली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा मायादेवी भंडारे यांनी दिलाय. या मोर्चात देवाताई साळोखे, रेखा वडर, मालन आवळे, आनंदी बनसोडे, प्रतिभा लोंढे, उज्ज्वला कांबळे, ईश्वरा पाटील, विपुल भंडारे यांच्यासह देवदासी सहभागी झाल्या होत्या.